Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, आपण पाहत आहात Today News महाराष्ट्र. उदगीर तालुक्यातील लोणी गावात दलित वस्तीवर अन्याय, जाणून बुजून सोडले घाणपाणी, ग्रामस्थ संतप्त. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यात लोणी येथील दलित वस्तीमध्ये ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार उघड झाला आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार जाणून बुजून वस्तीच्या रस्त्यावर घाण पाणी सोडण्यात येत आहे. या दूषित पाण्यामुळे लहान मुले व वयोवृद्ध नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून अनेकांना आजारांचा सामना करावा लागत आहे. ग्रामस्थांनी अनेकदा पंचायत प्रशासनाकडे तोंडी तक्रार करूनही कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. तहसीलदार उदगीर यांच्याकडे लेखी तक्रार देत नागरिकांनी मागणी केली आहे की तात्काळ घाण पाणी काढून टाकावे, वस्तीमध्ये स्वच्छतेची व्यवस्था करावी, अन्यथा मोठ्या आंदोलनाचा इशारा दिला आहे. आमच्या आरोग्याशी खेळ नको, प्रशासनाने तातडीने कार्यवाही करावी असे ग्रामस्थांनी आवाहन केले आहे. पहा आजचं Today News महाराष्ट्र, जनतेच्या हक्काचा आवाज.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.